जय शिवराय मित्रांनो, मी आता आहे दारेसलाम सिटीमध्ये, टांझानिया या देशात. तुम्ही बघू शकता ही माझी रूम. जवळजवळ या रूमचं भाडं असेल दीडशे डॉलर. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भारताची शान TaTa Motors, Tata Africa Holdings Tanzania Limited. तुम्ही इथं बघू शकता टाटा मोटर्सचं शोरूम आणि सर्व्हिस सेंटरसुद्धा इथं आहे. तर आपल्यासाठी आनंदाची गोष्ट ही की टाटा ही आफ्रिकेत सुद्धा सर्वत्र आहे. बघू शकतात. TaTa Motors अशीच प्रगती करो. जय हिंद, जय महाराष्ट्र.